Praise Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद. प्रभू महान आहे प्रियानो. आजचा विषय आपण पाहणार आहोत ख्रिस्ती मनुष्याची शस्त्रसामग्री. प्रियानो, मला सांगू द्या, जेव्हा एखादा सैनिक लढाई करण्यासाठी तो जातो त्यावेळेस निश्चित त्याच्या हातामध्ये शस्त्रसामग्री असते, कारण त्याची ती त्याला त्या ठिकाणी गरज असते प्रियानो. आणि आपण एक मानवी जीवन जगत असताना, ख्रिस्ती जीवन जगत असताना मला सांगू द्या, आमच्या जीवनामध्ये सुद्धा काही शस्त्रसामग्री असणे गरजेचं आहे की जी शस्त्रसामग्री आमचे जीवन जगत असताना आम्हाला सहाय्य करतात, त्याची आवश्यकता आमच्या जीवनात आहे प्रियानो. अशी काही शस्त्रसामग्री आपण आज पाहणार आहोत. इफिसाचा सहावा अध्याय जर आपण वाचलं तर त्या वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं, सहावा अध्याय आणि दहा वचनापासून पुढे, शेवटी प्रभूमध्ये व त्याच्या प्रभावी सामर्थ्याने बलवान होत जा. सगळ्यात महत्त्वाचं, जर आम्हाला ख्रिस्ती जीवनामध्ये जीवन जगत असताना आम्हाला बलवान व्हायचं आहे, सामर्थ्यवान व्हायचं आहे आणि सामर्थ्यवान आणि बलवान व्हायचं असेल तर आमच्यामध्ये आमच्याकडे काही गोष्टी असणे गरजेचे आहे प्रियानो. आम्ही शारीरिकरित्या बलवान होण्यासाठी किंवा शारीरिकरित्या आरोग्यात राहण्यासाठी अनेक गोष्टीचे प्रयत्न करतो. आपल्या खाण्याद्वारे, आपल्या आहारामध्ये, आपल्या व्यायामाद्वारे अनेक गोष्टीची आपण काळजी घेतो की ज्याच्याद्वारे आपण बलवान होऊ शकू. त्याचप्रमाणे प्रियानो, या वचनामध्ये जर पुढं आपल्याला पाहायला मिळतं की सैतानाच्या डावपेचा पुढे तुम्हाला टिकाव धरता यावा म्हणून देवाची शस्त्रसामग्री धारण करा. तर आम्हाला या ख्रिस्ती जीवनामध्ये जीवन जगत असताना शस्त्रसामग्रीची आवश्यकता का आहे? तर मला सांगू द्या, सैतान हा आमच्या जीवनामध्ये, आमच्या जीवनावर कार्य करण्यासाठी तयार असतो आणि तो अनेक डावपेच म्हणजे काय, तो योजना आखत असतो की कशा पद्धतीने आम्हाला त्याच्या गोष्टीमध्ये आम्ही सामावून जाऊ किंवा त्याच्या गोष्टीमध्ये आपण इन्व्हॉल्व होऊ. अशा पद्धतीने सैतान दरवेळेस प्रयत्न करत असतो आणि त्याच्या या डावपेचापुढे आम्हाला टिकाव धरता यावा, त्याच्या या डावपेचापुढे आम्ही स्थिर राहू, यासाठी आम्हाला त्या ठिकाणी शस्त्रसामग्रीची आवश्यकता आहे. कारण आपले झगडणे रक्तमांसाबरोबर नव्हे तर सत्तांबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर, सध्याच्या काळोखातील जगाच्या अधिपतीबरोबर, आकाशल्या आकाशातल्या दुरात्म्याबरोबर आहे. तर आपलं झगडणं जे आहे रक्तमांसाबरोबर म्हणजेच काय, कुणा व्यक्तीबरोबर नाही, तर आमचं झगडणं कसं कुणाबरोबर आहे, तर या ठिकाणी रक सत्तांबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर आणि सध्याच्या काळोखातील जगाच्या अधिपतीबरोबर, आकाशातल्या दुरात्मा समूहाबरोबर आहे. ह्यातल्या कुठल्याही गोष्टी दिसणाऱ्या नाही आहेत प्रियानो, न दिसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत सत्तांबरोबर, या आकाशातल्या दुरात्मा समूहांबरोबर आपलं झगडणं आहे, कुणा रक्तमांसाबरोबर नाही. तर आम्हाला जे रक्तमांसाबरोबर असतं तर आपण झगडू शकलो असतो किंवा आपण स्थिर उभा राहू शकलो असतो, आपल्याला गोष्टी कळल्या असत्या. परंतु आमचं झगडणं हे कुणाबरोबर आहे तर या जगाच्या अधिपतीबरोबर, काळोखातील, ते पण कसले काळोखातील जगाच्या अधिपतीबरोबर आणि आकाशातल्या दुरात्मा समूहाबरोबर आहे. आणि जर आमचं झगडणं हे अशा पद्धतीचं आहे तर प्रियानो, आमच्याकडे शस्त्रसामग्री असणे गरजेचे आहे. पुढे वचन सांगतं, ह्या कारणास्तव तुम्हाला वाईट दिवसात प्रतिकार करता यावा व सर्व काही केल्यावर टिकाव धरता यावा म्हणून देवाची शस्त्रसामग्री धारण करा. आता या ठिकाणी या सैतानाच्या डावपेचापुढे किंवा सैतानाच्या या हल्ल्यांपुढे आम्हाला टिकाव धरता यावं. टिकाव धरणे म्हणजे काय? आम्हाला स्वतःला सांभाळता यावं, आम्ही आमच्या स्वतःच्या जीवनाला जपता यावं, यासाठी आम्हाला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून आम्हाला शस्त्रसामग्रीची आवश्यकता आहे प्रियानो. आम्ही जर काहीच न घेता विदाऊट शस्त्रसामग्री आम्ही जर त्या सैतानापुढे जाऊ तर आम्ही निश्चित प्रियानो हरून जाऊ. म्हणून आम्हाला ती शस्त्रसामग्री धारण करणं गरजेचं आहे. तर कोणत्या प्रकारची शस्त्रसामग्री प्रभू आम्हाला हाताळण्यासाठी सांगत आहे? तर प त्या ठिकाणी आम्हाला पुढे वचन वाचूयात. तर मग आपली कंबर सत्याने कसा, नीतिमत्वाचे उरस्त्राण धारण करा. आम्हाला कंबर कशाने कसायला लावलेलं आहे? सत्याने. सत्य, सत्य गोष्टींबरोबर आम्हाला राहण्याची गरज आहे. खऱ्या गोष्टींच्या बाजूने आम्हाला उभे राहण्याची गरज आहे. जे योग्य, जे चांगलं अशा गोष्टीच्या बाजूने आम्हाला उभे राहणे गरजेचं आहे. नीतिमत्वाचे उरस्त्राण धारण करा. नीतिमत्व, सत्य, सत्यानंतर आमच्यामध्ये नीतिमत्व असणे गरजेचं आहे. या जगामध्ये जीवन जगत असताना अनेक चॅलेंजेस येतात प्रियानो. अनेक आम्हाला या ठिकाणी अशा गोष्टी आमच्या जीवनात समोर येतात प्रियानो, ज्यावेळेस आमच्या जीवनाला ते दूर आम्हाला अस्ताव्यस्त किंवा आमच्या विचारांना अस्थिर करण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळेस आम्हाला ते नीतिमत्वाचं उरस्त्राण धारण करणं गरजेचं आहे. जे नीतिमत्वाने भुकेले ते धन्य असं देवाचं वचन सांगतं. म्हणून आम्हाला नीतिमत्वाचे उरस्तान आणि सत्याची सत्याने कमर बांधण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि पुढची गोष्ट म्हणजे शांतीच्या सुवार्तेने लाभलेली सिद्धता. शांतीची सुवार्तेने लाभलेली सिद्धता म्हणजे आपल्याला जोडे कशाची पाहिजे? शांती. आमच्या जीवनामध्ये शांती असावी, शांतीने आमचं जीवन असावं. आणि त्या सर्वांबरोबरच जिच्या योगे त्या दुष्टाचे सगळे जळते बाण तुम्हाला विझवता येईल, त्या विश्वासाची ढाल. त्यानं मला सांगून द्या, कुठल्याही गोष्टी करत असताना, कुठल्याही गोष्टीसाठी आम्ही उभे राहत असताना आम्हाला विश्वासाची ढाल ही महत्त्वाची आहे. भले आमच्या जीवनामध्ये विश्वासाची ढाल नाही आहे आणि आपण जर लढायला गेलो तर आम्ही निश्चित हारून जाऊ प्रियानो. म्हणून आम्हाला विश्वासाची ढाल आमच्याबरोबर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पुढे देवाचं वचन सांगतं, तारणाचे शिरस्त्राण, आत्म्याची तलवार आणि देवाचे वचन ही घ्या. आणि तारणाचं शिरस्त्राण आम्हाला घ्यायचं आहे आणि आत्म्याची तलवार. तलवार कशाची पाहिजे? तर ती आत्म्याची, पवित्र आत्म्याची तलवार आमच्यामध्ये, आमच्या जवळ बाळगण्याची गरज आहे प्रियानो, ज्याच्याद्वारे परमेश्वर आम्हाला सहाय्य करेल. आणि पुढे आम्हाला देवाचं वचन सांगतं, आणि सर्व प्रसंगी सर्व प्रकारची प्रार्थना व विनवणी करा व सर्व प्रसंगी आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करा आणि ह्या कामी पूर्ण तत्परतेने व सर्व पवित्र जनांसाठी विनवणी करत जागृत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे, तर आम्हाला जागृत राहायचं आहे, आम्हाला प्रार्थना करायची आहे. समस्या येतील, संकट येतील प्रियानो, आम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही, तर आम्हाला विश्वासाने खंबीरपणे उभे राहून आम्हाला प्रार्थना करण्याची गरज आहे. ओ प्रियानो, मला सांगू द्या, या शस्त्रसामग्री आमच्यासाठी सत्य, नीतिमत्व, त्याचबरोबर विश्वास आणि त्याचबरोबर प्रार्थना आम्हाला करण्याची गरज आहे प्रियानो. तरच आमच्या जीवनामध्ये कार्य करण्यासाठी तो प्रभू समर्थ आहे. आम्ही जर कुठे जो गोष्टीमध्ये गुरफटले असेल आणि आमच्यामध्ये जर देवाने दिलेली शस्त्र का सामग्री नसेल तर प्रियानो आम्ही आम्ही हताश होऊ शकतो, आम्ही युद्धामध्ये जिंकू शकणार नाही प्रियानो. म्हणून आम्हाला सांगू द्या, आमच्या त्या युद्धामध्ये जगण्यासाठी त्या सर्व शस्त्रसामग्रीची आवश्यकता आमच्याजवळ असणे आवश्यक आहे. त्या प्रभू आम्हाला सहाय्य करो. या जीवनामध्ये जगत असताना प्रियानो संकट येतील, अडचणी येतील, परंतु त्याच्यावर मात करून आम्ही कशा पद्धतीने जीवन जगतो त्यासाठी आम्हाला ख्रिस्ताची शस्त्रसामग्री धारण करणं गरजेचं आहे. विश्वासाची ढाल आमच्यामध्ये असावी व त्याचप्रमाणे शांतीचे पादुका, शांतीने जीवन जगणारे आपण असावेत. त्याचबरोबर विश्वासाची ढाल आणि उरस्त्राण आम्हाला कशाचं, नीतिमत्वाचे उरस्त्राण आणि सत्याचे कमरबंद बांधणं, या सर्व गोष्टी जर आमच्या जीवनात असेल तर प्रियानो मला सांगू द्या, आम्ही आमच्या जीवनामध्ये विजयी होऊ शकतो. त्या सैतानाच्या डावपेचापुढे आम्ही उभे राहू शकतो. जर आमच्याजवळ अशी शस्त्रसामग्री नसेल तर निश्चित प्रियानो आम्ही आम्ही हरून जाणार आहोत, आम्ही निराश होणार आहोत प्रियानो. म्हणून या शस्त्रसामग्री धारण करण्यासाठी आपण तयार राहूयात. प्रभूच्या वचनाद्वारे प्रभू आम्हाला म्हणत आहे की आम्हाला तुझं आम्हाला त्या प्रभूला प्रभू प्रभूसाठी जीवन जगण्यासाठी या शस्त्रसामग्रीची आवश्यकता आहे. ज्यावेळेस ही शस्त्रसामग्री आमच्याकडे असेल प्रियानो, आम्ही विश्वासाने उभा राहू, त्यावेळेस निश्चित निश्चित आम यश आमचं असणार आहे प्रियानो. म्हणून आजच्या दिवसासाठी आम्ही प्रभूकडे प्रार्थना करूया की प्रभू, माझ्या जीवनामध्ये ही शस्त्रसामग्री धारण करण्यासाठी तुझी कृपा तू दे प्रभू. तुझे पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन तू कर. प्रभूकडे आम्ही प्रार्थना करूया की प्रभू, आम्हाला चालव, तू आम्हाला सहाय्य पुरव. आम्हाला ते शस्त्रसामग्री धारण करण्यासाठी प्रभू, सत्याची कमरबंद, नीतिमत्वाची उरस्त्राण, त्याचप्रमाणे शांतीच्या सुवार्तेने लाभलेले पादुका म्हणजेच पायी घातलेले, पायी चढवायचे आहेत आणि त्याचबरोबर विश्वासाची ढाल, तारणाचे शिरस्त्राण, आत्म्याची तलवार म्हणजेच देवाचं वचन घेऊन चालण्यासाठी प्रभू आम्हाला तुझी कृपा दे. आणि या सर्व शस्त्रसामग्रीच्या आधारे आम्ही आमच्या जीवनामध्ये त्या सैतानाला हरवू शकू यासाठी आम्हाला सहाय्य कर. आम्ही स्वतःला तुझ्या हाती समर्पित करते प्रभू. तुला धन्यवाद देते पिता, तुझी स्तुती करते प्रभू येशू. खरोखर तर तू सहाय्य करतेस, तुला धन्यवाद देते. सर्व गौरव प्रभू तुला देत. येशूच्या नावात ही प्रार्थना विनंती करते म्हणून पाहिजे. आमेन. Praise Lord. नव्याने आपण या ख्रिस्ताची शस्त्रसामग्री धारण करूया आणि विश्वासाने त्या देवाकडे आपली दृष्टी लावूया. आमेन.